सोमवारी Akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर रेल्वे जंक्शनवर एक दुर्दैवी अपघात घडला. पुणे अमरावती पॅसेंजर ट्रेनमधून उतरताना प्रवासी अचानक घसरून थेट प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमध्ये अडकला. अपघात इतका गंभीर होता की प्रवाशाला बाहेर काढण्यासाठी गॅस कटरचा वापर करावा लागला. Akola येथे राहणारे मुस्ताक खान मोईन खान हे त्यांच्या कुटुंबासह पुणे अमरावती ट्रेनने त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या अंतिम संस्कारात सहभागी होण्यासाठी आले होते. दुपारी साडेतीन वाजता प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर ट्रेन थांबताच मुस्ताक खान उतरताना अचानक घसरले आणि ट्रेन आणि प्लॅटफॉर्ममध्ये पडले आणि अडकले. अपघातानंतर स्टेशनवर गोंधळ उडाला. रेल्वे पोलिसांनी तात्काळ आपत्कालीन बचाव पथकाला बोलावले. पथकाने गॅस कटरने ट्रेनचा फुटबोर्ड कापला आणि सुमारे अर्ध्या तासाच्या अथक परिश्रमानंतर मुस्ताक खानला सुरक्षित बाहेर काढले. या दरम्यान मात्र मोठी खळबळ उडाली होती. या घटनेत मुस्ताक खान यांना दोन्ही पायांना गंभीर दुखापत झाली. त्यांना तात्काळ मूर्तिजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या अपघातामुळे पुणे अमरावती पॅसेंजर ट्रेन सुमारे एक तास वीस मिनिटे प्लॅटफॉर्मवर उभी राहिली, ज्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. प्रवाशांनी चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा किंवा उतरण्याचा कधीही प्रयत्न करू नका, तर ती पूर्णपणे थांबल्यानंतरच सुरक्षित प्रवास करा, असे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे.